मोटर चालू केली, बघू शकता. ऊस पडलाय, त्याला पाणी द्यायसाठी. बघू शकता, काल ऊस फोडून घेतला. बघू शकता, ऊस फोडून घेतलाय. त्याला पाणी पाजायचं म्हणून उभारायचं पाणी द्यायसाठी. बघू शकता, मोटर चालू झाले, पाणी आलेलं आहे. बघू शकता, पाणी का कमी येते बघण्यासाठी जायला लागते आता खाली डबल. ऊस पडलाय, बघू शकता, साडेचार फुटे. डबल जायला लागते खाली वाटतं, पाणी कमी येते. भेटू मग. नाद करते काय बघायला यायलाच लागतंय. बघू शकता, गच भरलेला आहे, पाण्यातनं चालतोय. बघा पाय किस्ता पडतोय. बघू शकता, गच भरलेला आहे, एकदम तळ करून टाकलेला आहे. आटायला दोन दिवस तर लागतील, दोन तीन चार दिवस जातील आटायला. बघू शकता, मोटर आता बंद करायला लागते. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.